नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या भावाच्या लग्नामध्ये आम्ही केलेला डान्स. त्याची प्रॅक्टिस अगोदर चालू होती आणि माझे मिस्टर त्याची प्रॅक्टिस घेत होते. तर बघा, आम्ही माझ्या बहिणी आहेत आणि माझी मुलगीसुद्धा आहे, तर आम्ही अशा पद्धतीने प्रॅक्टिस केलेली आहे. आणि हा डान्स कशा पद्धतीने सेट झालेला आहे हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला बघूयात हा व्हिडिओ. जिथे जिथे मिस्टेक होत होते तिथे आमचे मिस्टर आम्हाला सांगत होते आणि कव्हर करून घेत होते. तर हा फायनल डान्स कसा आहे बघूयात.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू आहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी ताजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी ताजा फोटो माझा काढ.
ढोलक में ताल है, पायल में छन छन। ओए ढोलक में ताल है, पायल में छन छन। घूंघट में गोरी है, सेहरे में साजन। जहाँ भी ये जाए बहारें ही छाए, ये खुशियाँ ही पाए। मेरे दिल ने दुआ दी है, मेरे यार की शादी है, मेरे यार की शादी है।
तर मंडळी, आम्ही अशा पद्धतीने भरपूर धमाल केली होती लग्नामध्ये. खूप सारे डान्स झाले होते आणि अक्षरशः थकलो होतो. दोन तीन दिवस हे कंटिन्यू चालू होतं. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय.